आणि आमच्यातला एक मेंबर आहे ना, इकडे बघा फोन चालवता चालवताच झोपलाय, बघू शकता भाई. म्हणजे आमच्या सचिन भाऊची झोपायची स्टाईल बघा, बारी आहे नदीवरती आंघोळ्या करायला जायची. तर फायनली मित्रांनो आपल्या महालेश्वर देवाचे दर्शन हे कंप्लीट. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? माझं नाव अभिषेक, स्वागत आहे माझ्या अजून एक नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या लाईफमधली फर्स्ट नाईट राईड असणार आहे. म्हणजे मी पहिल्यांदा कधी नाईट राईड मारली नाही, पण आज चाललेलो आहे. कारण आज आपण जाणार आहेत कर्जत ते चिपळूण. तर जरा आवाज येतो का नाही माहीत नाही तुम्हाला, पण आज माझी फर्स्ट लाईफमधली नाईट राईड असणार आहे. आणि आपले देखील काही मित्र देखील आहेत, ते आपल्याला पनवेलला भेटतील. तर आपण निघालोय कर्जतवरून आणि ते डोंबिवलीवर येणार आहेत आणि ते आपल्याला डायरेक्ट पनवेलला भेटतील. चला भेटूया थोडा पुढे पनवेलला त्यांच्यासोबत. आता एक तास व्हायला आला, अजून आपले मित्र काय आले नाही. मला ताई लवकर बोललो ना, स्वतः लेट लेट निघाले तिकडून. मला बोलले का आम्ही निघालो तू पण निघ, त्यामुळे मी निघालो. आणि माझा रस्ता होता एक तासाचा कर्जत टू पनवेल. तर मी तर पोचलो, पण अजून ते काय आले नाही. तर बघूया कधी येतील, वाट बघू त्यांची. आता थोडं एक तास तर बघितले, थोडा थोड्यासाठी नाही का बघू शकत. तर मित्रांनो इथे एक तास वाट बघल्यानंतर आपली जी मंडळी आहे आता आलेली आहे. हा आहे साहिल आणि हा सचिन आणि हा अतुल. तर रायगड नंतर पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपण चिपळूण
आहे आपण आता कंटिन्यू आहे.
कोकण, रत्नागिरी,
रत्नागिरी डायरेक्ट काय
रत्नागिरी रत्नागिरी
कोकण, कोकण, कोकण.
रत्नागिरी, पूर्ण कोकण डायरेक्ट. आता आपली ट्रिप कोकण आहे पूर्ण,
पूर्ण नाईट राईड असणार आहे आमची. माझी तर फर्स्ट फर्स्ट नाईट राईड असणार आहे, First ride.
फुल नाईट राईड. काय बोलतो, कसं आलं रे?
चला भेटूया सर्व कोकणात.
एन्जॉय करू.
तर मित्रांनो पाली ते आम्ही जरा स्टॉप घेतला खाण्यासाठी.
रात्रीचे तीन वाजले.
ते हा रात्रीचे तीन वाजले दादा.
आणि हा सचिन भोईर हिरो आहे आमच्यासोबत, सेलिब्रिटी.
हा बघा
पामलेल्या चेहऱ्याचा,
जॅकेट विकेट काढून घे, जॅकेट विकेट घातलंय.
माझा जॅकेट याने घेतलेला आहे आता सध्या.
जॅकेट घातलाय,
तर तो फुल नाही फुल कुठली हा फुल रायडिंग वाली फिलिंग साठी ना.
पामलेल्या चेहऱ्याचा सचिन भोईर आहे, पण बिचारा मनाने जरा खूप चांगला आहे.
हम्म आता
अभी जडन नाइटी मार
जडान नाईट काय काहीतरी बोलला, काय बोलला?
आपल्याला काय काय बोलला, निंजावाला रायडिंग.
निंजा निंजावाला रायडिंग करणार.
अरे निंजा आपल्याकडे गाड्या रायडर आहेत.
आणि चला, भूक लागल्या एवढ्या खाऊन घेऊया.
<laughs> तर आता नाश्त्यासाठी वडापाव मागवलेले आहेत, ते पण रात्रीचे तीन वाजता.
हो ना, काय करणार, मजबुरी आहे.
अतुल शुक्ला यो भैया आहे का?
मजबुरी. हा
यो भैया आहे अतुल शुक्ला युपीचा.
आता
मी भैया, मी भैया आहे.
यो अतुल शुक्ला भैया.
ना हा कोण आहे?
अरे मी, माझं नाव काय?
अतुल शुक्ला युपीचा भाई आहे.
दाखव रे इकडे जरा, इकडे दाखव. माझं नाव काय? अतुल शुक्ला. तुझा बाप तुला जन्म देऊन चुकला.
जायचा होता.
काय डायलॉग मारलाय.
कडक हा डायलॉग कडक होता भाई, हा डायलॉग हा डायलॉग कडक होता.
हा कडक होता डायलॉग. हा, तर आता उद्घाटन आपला सचिननीच केलेलं आहे.
शब्दांचे खेळ माझ्यासोबत नको करू.
हा मोकळा तो गाणं ठोकेला आणणार हो ठोके सकाळी भेट अजून भेटणार
चला खाऊन घेऊया
टोकेने
ठोके
पहिले.
तुला टोकला असा
ठोके मला.
बघ. चांगलं आहे रे पण पोरगा.
या वडापाव करा.
किडे चाळे करतो म्हणून ढकलतो.
हे पण सचिन मला सांग, तू इन्स्टावर अलोन लाईफ का टाकीत बसतो? बघावा तेव्हा म्हणजे.
अलोन लाईफ, कारण त्याची त्याच्या मागे
हा
भाई त्याला धोका दिलाय, धोका.
स्टोरी मोठी आहे. एका पोरीने त्याला धोका दिलाय
त्याच्या मागे स्टोरी लय मोठी आहे भाई. तो एकटाच असतो भाई, म्हणून अलोन लाईफ. त्याला मी फक्त मित्रांमध्ये एकटा आणू शकतो,
हा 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 हा
आणि त्याला सांगितलं लग्न करून टाक.
तो माझ्याशिवाय कधी कोणावर येत नाही.
घ्या कॉफी प्या भाई हो.
<laughs> तरी तुझा काय मत आहे सांग.
माझा मत काय, मस्त फिरायला भाई.
नाही रे, एका कोपऱ्यात जाऊन रडत बसायचं.
फिरायचं नाही त्याचं नाही बोलत मी.
अरे तुझं
आणि आपण
अलोन लाईफ.
वय आहे का रे मूर्खा?
आता आम्ही आता पाली पाट्याला आहे आणि पाली पाट्याला इथे वडापावची गाडी आहे.
आता किती वाजलेत रात्रीचे?
तर काकींचा वडापाव चांगला आहे, टेस्ट चांगले आहे.
किती वाजलेत रात्रीचं बघ.
तुम्ही कधी आलात तर काकींच्या इथे वडापाव खायला या.
चार वाजले चार
किती?
चार वाजले, चार.
चार वाजलेत रात्रीचे ना.
चार सव्वा
आता पहाटेचे चार वाजलेत, पहाटेचे चार.
साडेतीन वाजले, साडेतीन.
हा
सव्वा चार.
चला, स- जायला उजाडणार आहे आपल्याला.
हम्म उजेडणारच.
हो दे ना.
उद्या काय तिथे झोप पाहिजे, परत जायचंय.
भूत भूत पण बघायचं ना.
भूत बघायचे तुला?
आता दाखव रे.
याला दाखव. तर इथं अर्धा तास आम्ही बसल्यानंतर चाय नाश्ता घेऊन आता इथून आम्ही निघत आहेत पालीवरून.
काय
हा इथून निघतो रे. यो आपला ए मास्क कुठला आहे पण? <laughs> तर चला निघूया. तर नमस्कार मित्रांनो, सकाळचे सात वाजलेले आहेत आणि अजून काय आम्ही चिपळूणला पोचलो नाही. पूर्ण राईड, पूर्ण नाईट राईड करीत होतो आम्ही, पण अजून आम्हाला चिपळूण काय भेटलं नाही. अजून एकसष्ट किलोमीटर चिपळूण आहे इथून. आता सध्या तरी आम्ही कशेडे घाटात आहेत, नाही तर मुलांचा थोडा फोटोशूट वगैरे चालू आहे ना. आमचा सचिनचा तर काय वेगळाच चालू आहे. सचिन
रील्स बनवायचे एक मस्त पैकी.
चुत्यागिरी चालली आहे.
<laughs> ना जरा तुम्ही हा कशेडे घाटातला हा सुंदर असा व्ह्यू पण बघा ना.
सचिन भोई.
तर आता साडेआठला आम्ही लिटरली चिपळूणला पोहोचलो. पूर्ण नाईट आम्ही ट्रॅव्हल केला. लिटरली आम्ही साडेदहाला पनवेलवरून निघालेलो आणि पूर्ण नाईट आमची अशी बाईक राईडनीच निघून गेली. तर कसा वाटला?
खूप खूप छान एक्सपिरियन्स होता, खूप भारी होतं. मस्त गाणी ऐकत आलो. अं, रात नाईट राईडची एक वेगळीच मजा असते. धूळ माती पण खाल्ली.
वेगळीच मजा ना. माझ्या लाईफची पहिलीच नाईट राईड होती, पण एकदम अशी वाटली नाही पहिलीच आहे म्हणून.
आणि कोकण बोलला की कोकण बोलला की नेहमीच भारी वाटतं, ते दिवस असो किंवा रात्र.
हा विचारूया नाईट राईडचा. तर सचिन कसा होता तुझा
मला काय येत आहे बाबा,
मना काय? हा
समोर बोल ना.
तुम्ही मजा घेता माझी.
तर तर मित्रांनो, आले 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 आपण.
काय घालावं काय बी म्हणतो.
तर कसा वाटला?
मस्त मजा वाटलं अरे.
मजा वाटली?
हा, इकडं कसे ट्रॉफिक बिफिक नसते बाई.
आतुर याला मजा वाटली? हा.
मजा येतो.
हम्म.
तो साहिल गेला आतमध्ये जा.
कोकण कोकण अजून बघायचं. आता आंघोळ धुवायला जाणार आहे आम्ही थोड्या वेळात.
आंघोळ कुठे?
नदीवर जायचं.
नदीवरती धुशी.
होईल ना, बघून थोड्या वेळ जाऊ.
आमच्या सचिन भाऊची झोपायची स्टाईल बघा. भाई, कुठल्या कुठल्या प्रकारची स्टाईल?
भैया रे भैया,
सचिन, सचिन, ए सचिन, जाऊ दे, पूर्ण गाढ झोपलेला आहे.
प्रवास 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 केल्याने थकलो.
हा हा. तर चला मित्रांनो, सर्वजण तर उठलेले आहेत. आता बारी आहे नदीवरती आंघोळ्या करायला जायची. हा चल,
हो,
आता जाऊया डायरेक्ट नदीवरती आंघोळ्या करायला. आता बाकी दोन
नाही बघ ना, चुतियाने वेडा आहे रे, खरंच वेडा आहे.
हा पाडला त्यांनी. अरे यार, ठीक आहे, आता त्यांना पण येऊ द्या खाली, ते पण वरतीच येतात.
एक्सक्यूज मी, कोण आहे हे? बोळीस बद्दल दोन चांगले शब्द बोला. पुढे बघ.
तर मित्रांनो, फायनली आम्ही नदीच्या किनारी आलेलो आहे आंघोळ धुण्यासाठी. तर साईला कुठला गाव आहे?
तिवरे तिवरे.
तिवरे ना. आपला सचिन, सचिन
हा.
मग आंघोळ धुणार का नाही?
काय
मला सांगा, याच्यातला कुण कुणाला पोहता येत नाही?
त्याला पोहता येत नाही, आपण तर ऑलराऊंडर.
तू आता बोलतो पोहता नाही.
इथं या, इथं ठेव.
पाणी बघा किती स्वच्छ आहे मित्रा. थोडीफार मस्ती करूया इथं नदीवरती. हा निघूया आपल्या. तर मित्रांनो, आपला शिंदे बघा कसा इथे गपचूप जाऊन उभा.
गपचूप जाऊन बाल्कनीमध्ये व्हिडिओ काढतो. तर मित्रांनो, इथं आपल्या साहिलबाईचा बघा रील काढण्यासाठी काय चालू आहे, काय काम चालू आहे.
काय चालू आहे, पण बाजूला असा सुगंध आहे, असा सुगंध आहे की खतरनाक.
कसला सुगंध पण.
हा काय बाजूलाच market आहे.
Bhoir perfumes
अरे यार, make in India नाही, Make in Titwala.
make in India, make in Titwala.
म्हणजे कष्ट फक्त रील बनवायसाठीच आहे.
ही कष्ट बघा.
आणि त्याचं त्याचं बेसिक मटेरियल आहे वडापाव,
वडापाव ओ बाय
आणि वडापाव पासून परफ्यूम बनतंय.
मेला चढून गेला मग आज.
पूर्णपणे साफ केलेली आहे का तर रील बनवण्यासाठी.
क्लीन आहे ना एकदम क्लीन. हा आता सेक्सी दिसतोय.
हम्म.
सेक्सी काय ना चुकल्या माझ्याकडे बघ.
तर सचिन बाहेर कधी निघशील तू? ये बाहेर, तुझी वाट बघतो आम्ही.
बोलतो
याची आपण वाट बघतो काय आता निघणारच नाही करतो.
नाही तो बोलतोय
होते नाही घे घे माईक आहे एक अजून घ्या ए तिथे ए साईड घे घेतो का यार इलायची.
हम्म
तर सध्या तरी आर्यन हॉटेलमध्ये आम्ही इथे जेवण करण्यासाठी आलेलो आहे. हा आपला सचिन. सचिन तू नक्की काय करतो?
या तरी मस्त जेवायला पाठवतोय आपण, बनतंय तोपर्यंत पाणी पिऊन.
ना आम्ही तरी झोपून घेतला एक दोन दोन अडीच तास आम्ही दोन अडीच तास तरी आम्ही झोपून घेतला, पण आपला आतून काय झोपलाच नाही आतून.
तुला सचिनचं मगाशी हसायला आलं काहीतरी द्या बोलतो. नाही, काल सहा वाजल्यापासून जागा आहे, तर थोडी थोडी झोप येते, उत्साहामुळे झोप गायब झाली.
हम्म आपला साहिलनी पण झोपून घेतला मस्त.
फुल झोपलो, फुल झोपलो.
साहिलने झोपा ना, साहिलने झोपी शॉट घेतलाय,
एवढा प्रवास केलाय, एवढा प्रवास केला, झोप येणारच.
हम्म हम्म या
पण त्याने बऱ्यापैकी जागरण केलेलं आहे, त्याच्या कॅपॅसिटीनुसार त्याने डबल जागलेला आहे.
हा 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 आणि आता हॉटेलमध्ये जेवल्यानंतर आपण डायरेक्ट देवीचं दर्शन कर.
आपण तुरंबवला चाललो देवीचं दर्शन घेण्यासाठी, खूप मोठी जत्रा असते.
हा हा तर तर सध्या आपला इथे जेवण आलेलं आहे आणि आता जेवण करून निघूया आपण आता देवीकडे, देवीच्या दर्शनासाठी.
काय काय कुठे आहे
बघा बघा बघा.
जेवायला.
काय बोलला?
हा काय बोलला? मला नाही समजलं नाही.
जेवायला बोलला, इज्जत
हा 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 नाही मला नाही समजलं नाही काय बोलला. तर मित्रांनो इथं आम्ही आलो होतो गरबा बघण्यासाठी. तर इथं येऊन इथं माझा आवाज तुम्हाला येतो का नाही माहित नाही, कारण की इथं भरपूर प्रमाणात असा आवाज इथे बाई जिथं जाईल तिथं त्यांचा फोटोशूट काय संपत नाही, बघू शकता तुम्ही. बाई तू मागं का असतो नुसती?
बघा तेव्हा मागं असतो, हा सगळ्यांच्या मागं असतो. बघा तेव्हा, बघा तेव्हा सगळ्यांच्या मागं असतो. हा अच्छा, चल मग गरबा बघायला. या यांचा फोटोशूट काय संपत नाही भाई. रात्रीचा एक वाजलाय आणि आमच्यातला एक मेंबर आहे ना, इकडे बघा फोन चालवता चालवताच झोपलाय, बघू शकता भाई. म्हणजे अरे यार भाई, म्हणजे फोन चालवता चालवता डायरेक्ट झोपून गेला. अजून एक कुठे इकडे ना फोन चालवता चालवता झोपलाय. भाई फोन चालवता चालवता झोपलाय. ओके भाई, भडकला भडकला.
सो गुड मॉर्निंग गाईज. तर आम्ही अ, सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि आम्ही आता मी आणि अभि नाश्ता करायला चाललोय. सकाळचे नऊ वाजलेले आहेत. सो आता आम्ही इकडे एक फेमस दोन तीन अ, अ, जे वडापाव स्टॉल्स आहेत तिकडे जाऊन काहीतरी नाश्ता घेऊ आणि बघू, टेस्ट करू की तिकडची टेस्ट कशी आहे अ, आणि तुम्हाला रिव्ह्यू देऊ त्याचा. आणि बघू अजून काय मिळतंय का इकडचं फेमस. अभि गाडी चालवतोय त्यामुळे ब्लॉगचा स्टार्ट मी करतोय. सो यापुढे तर अभिच दिसेल तुम्हाला, पण ब्लॉगची स्टार्ट मी केली because तो गाडी चालवतोय.
तर इथं आम्ही गाडी पार्क करून मार्लेश्वर देवाचे दर्शन करायला चाललेलो आहे. सचिन, हा हा आहे मार मार्लेश्वरचा मंदिर.
एकदम हे होतं. मार्लेश्वरचं मंदिर नाही, मठ आहे.
हा मठ आहे.
मंदिर वरती आहे
हा हा मठ आहे, मेन मंदिर वरती आहे डोंगरात.
डोंगरात.
डोंगर एकदम
हा
अजून इथून सात किलो, पाच सहा किलोमीटर.
पाच किलोमीटर आहे.
अजून इथून मॅक्सिमम पाच सहा किलोमीटर आम्हाला वरती जायला लागेल. ते गाडी पार्क करायला लागेल ना खाली जाऊन.
हो,
ना
कशाला घेतला तेव्हा ना त्याच्यावरती बांधकाम.
आता सध्या मठामध्ये आपण दर्शन घेऊन मंदिराकडे निघूया. तर चला फायनली आपला जो महालेश्वरला जायचा रस्ता आहे, म्हणजे मेन सीड्या आहेत त्या चालू झालेल्या आहेत. तर अतुल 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 मला थोडीफार अशी माहिती सांगू शकतो महालेश्वरच्या मंदिराबद्दल?
मार्लेश्वरचं मंदिर हे खूप प्राचीन आहे आणि ते मार्लेश्वरचं दर मकर संक्रांतीला मार्लेश्वराची ते यात्रा
यात्रा असते,
काय कुठून येणार मला
असते,
पालखी निघते,
तिकडनं
पालखी निघते.
पालखी नारळ.
जिथे आपण अंगवली मठ मध्ये आता गेलो पहिला,
काय भाई ते येतात कुठून येते पालखी धावत धावत
पहिले आपण मठामध्ये गेलतो तिथून.
तिथे मकर संक्रांतीच्या दिवशी रात्री बारा वाजता पालखी निघते आणि जंगलाच्या काट्याकुट्याच्या वाटेतून
वरून इकडनं जाते ना.
ती बघा असा बघा बघू शकता कसा जंगल आहे हा.
या वाटेतून ही पालखी शिखरावर येते. आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी इकडे गिरिजादेवी आणि श्री मार्लेश्वराचं विवाह सोहळा असा एक मोठा दिमाखदार सोहळा असतो. तर खूप बघण्यासारखं असतं. तर तुम्ही मकर संक्रांतीच्या वेळी यात्रेला येऊ शकता आणि याचा अनुभव अनुभवू शकता.
तर फायनली मित्रांनो, आपल्या महालेश्वर देवाचे दर्शन हे कंप्लीट झालेले. इथं पुढे बघू शकता, असं पूर्ण हा गुफेत असं मंदिर आहे ना. तिथूनच बाहेर तुम्ही हा इथून बघितला, एक छानसा एक वॉटरफॉल तुम्हाला बघायला भेटेल आणि हा व्ह्यू
दगड ना दगड इथून ते एवढा मोठे मोठे दगडी आहेत.
काय भारी व्ह्यू आहे. ओ बाप, हे बघू शकता खाली पण
तुला वरती असणार ते छोटे छोटे वाट
हे खरंच यार एकदम असा एक्सपेक्ट नाही करू शकत असा असा लोकेशन आहे. एकदम मस्त. साईडला काय छानसा डोंगर आणि एक सुंदर असा इथे पुढे वॉटरफॉल आणि खाली पण तुम्ही बघू शकता एक कुंड ना, छोटासा कुंड आहे
हो,
एकदम असा एक सुंदरसा ठिकाण महालेश्वर मंदिराच्या बाहेर आणि समोरच महालेश्वराचं मंदिर, ते पण गुफेमध्ये.
हा,
आणि त्यांची हिस्ट्री देखील बघायला गेला, हिस्ट्री देखील हा तशी हिस्ट्री त्यांनी आ- आधी ऑलरेडी सांगितलेली आहे, पण तुम्ही पण एकदा नक्की
सांगितले आणि बरं झालं.
चेक करू शकता.
विजिट करा इथे येऊन. खरंच एकदम सुंदर असं ठिकाण आहे. आपल्या सचिन भाई कसा वाटला म्हणजे
पॉझिटिव्ह वाईब आहे.
मस्त प्लेस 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 मस्त प्लेस आहे एकदम.
आपला कोकण दौऱ्यात पहिल्यांदा आपण कोकणात आलो, म्हणजे पूर्ण कोकण ऑल
हां, ऑल कोकण म्हणजे जसं मु-
घे ना तुझ्या स्नॅपच्या फिल्टरमध्ये,
अरे, माझं स्टोरेज फुल झाला ना.
आपला मुंबईचा कोकण आहे तसा आपला.
स्नॅप फिल्टरमध्ये घे ना.
मुंबई कोकण नाही आहे भाई.
अरे भाई, आपले पण गाव आहेत ना तिकडे.
हा आपली गावं आहेत ती वेगळी बात आहे.
हां, मग स- इकडचा आणि तिकडचा जरा जरा एक्सप्रेस आहे ना, जरा वेगळा वाटतंय.
हम्म.
जसं आपला आपल्या इकडे आहे ना, जसं डोंग डोंग डोंगर वगैरे नाही आहे.
नाही म्हणजे आ- आता इकडे कसं आहे, इथे थोडाफार जास्त अनुभवायला भेटतो. नाही डोंग असं नाही, आपल्याकडे पण स- पर्वतरांग आहे, आपल्याकडे माथेरान देखील आहे.
हां हां हम्म.
पण कसं आहे माहिती आहे, इकडे जे एक्सप्लोर करायला भेटतो, इकडची माणसे झाला किंवा इकडची मतलब राहणीमान झाला, सगळे असं थोडं चेंजेस आहेत ना.
हां, इकडची माणसं हां, चेंजेस आहे एकदम.
इथलं जरा वातावरण जरी बघायला गेलं, इथे तुम्ही बघू शकता की किती म्हणजे असा
सायलेंट आहे, सायलेंट.
तर एकदम मस्त वाटलं इकडे येऊन. आम्ही वापस एकदा नक्की येऊ ना.
नक्की हो, त्यासाठी दहा दिवसासाठी डायरेक्ट.
गॉगल द्या आता.
हा आता आता तरी आम्ही दोन दिवसाआधी होतो, पण आता पुढच्या वेळी जेव्हा येऊ
दाखव कसा आलाय. ना आलाय चांगला वरती.
पाच ते दहा दिवसासाठी.
तर पाच ते दहा दिवसाआधी येऊ नक्की ना. पाच ते दहा दिवसाआधी ने- पुढच्या वेळी.
तर.
हा नक्की.
तर एकदम मजा आली.
थांब ना, फोटो काढायला थांब.
तुम्ही पण नक्की या महादेश्वर मंदिरात मंदिराकडे.
बाबा, काढ जरा.
भाई आपल्या इथे आलाय, पण आपला सचिनचे फोटो काही संपत नाही, पोस्ट एक पण नाही करीत तो.
अरे सचिन तर फक्त नावाला आहे, खरं म्हणजे हा चुकी आहे.
हो नाही, पण ठीक आहे, तो पोस्ट तरी करतो. पण मला सचिनचा पोस्ट पण कधी दिसलं नाही. नुसतं बाईक व्हिडिओ काढा असं.
भाई, ते कसं आहे, लोकांना दाखवण्यासाठी काय करणार, असं दा- शंभर पैकी एकच
अच्छा,
चढला
टाकायचा.
ते पण दिसत नाही मला शंभर पैकी मित्रांनो एक पण दिसत नाही मला.
आता आता दिसेल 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 आता.
पहिली गोष्ट बोला तर बघू ना आता का ते टाकतच ते. तर चला आता भेटूया थोडा खाली.
हिरो आहे बघा.
<laughs> भाई पण एक आहे याच्या <laughs> याने मी बाईक चालली होतो, पुढून असा म्हशी असतात ना, त्यांचा असा एकदम ग्रुप आला.
घरा येते घरा.
खबर.
यांनी मला डायरेक्ट म्हणजे गाडीवरून डायरेक्ट उतरला ना, गाडी पुश केली, मी त्यांच्या अंगावर गे थोडं काय अडी वाचलो फक्त त्यांना ठोकण्यापासून.
हे थांबे साईडला, त्याला जरा टाकू देतो.
<laughs> आणि आता पण त्याच्याकडे पिशवी होती, पिशवीमध्ये नारळ होता, माकड आला तर नारळ टाकून पळाला. <laughs> तर भरपूर मजा आली कोकणात.
बघा बिगा
आता भेटूया थोडा खाली, मतलब महालेश्वर मंदिराच्या खाली भेटूया. तर फायनली आपला महालेश्वरचा दर्शन कंप्लीट झालेलं आहे ना.
काय सुट्टी आहे बाई, इथून सगळी धूळ चालली.
आता आपण आपली बाईक्स काढू ना, सीधा जाऊ आपल्या रूमकडे.
अरे डोले चेहरा तर बघ.
तर मित्रांनो आता आम्ही निघालोय घरी. इथे थोडा असा जेवण वगैरे करून सीधा निघू मुंबईसाठी आपण.
गोप्रो मध्ये कर ना शूट.
गोप्रो ॲक्च्युली मी यातून ठेवला, बॅगेत ठेवलाय. तर मित्रांनो आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो. तर आम्ही हॉटेल आर्यन येथे जेवणासाठी वापस आलो, कारण की इथली जी टेस्ट आहे जी तुम्हाला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पण नाही बघायला भेटणार. इतकी सुंदर अशी टेस्ट आहे ना. आम्ही रिटर्न म्हणजे घरी जाता वेळी वापस इथे जेव जेवणासाठी आलो. इथे का काका आहेत. तर काका, हा हॉटेल कधीपासून चालू केला तुम्ही?
आम्हाला तेवीस वर्ष झाली ह्या हॉटेलमध्ये.
हम्म. तर माझे मित्र आहेत दोन, हे इथे कधी पण येत बसतात.
होय होय होय.
तर हे मला सजेशन केलं का इथे इथे हॉटेल आहे, असा हॉटेल आहे का इथली टेस्ट एकदम सुंदर आहे. तर खरंच मी पण आलो, मी पण ट्राय केलं, एकदम मला भारी वाटली. आणि जी टेस्ट फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नाही भेटत ती इथे आम्हाला बघायला भेटली. म्हणजे एकदम सुंदर. मी अजून रिकमेंड करेल, जे माझे फॉलोअर्स आहेत, जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना रिकमेंड करेल का तुम्ही पण इथे नक्की या, जेव्हा इकडे कोकण एरिया तुम्ही याल चिपळूणमध्ये, हां चिपळूण एम I D सीमध्ये.
Chiplun M I D सीत आहे.
तर एकदम छान वाटलं इथे येऊन, मजा आली.
आमचा धंदा वाढवलेला हा कस्टमरनेच धंदा वाढवलेला आहे.
हां, एकदम छान टेस्ट होती खरंच.
आमचे एक आउटसाईड असताना एवढा कस्टमरचा रिस्पॉन्स मिळतोय, कस्टमरनेच धंदा वाढवलेला आहे.
हम्म, हम्म. हां हां, पण एकदम छान टेस्ट आहे खरंच, मनापासून वाटली का टेस्ट आहे म्हणून काहीतरी काय खाल्लं म्हणून. इकडं वापस आम्ही जाताना वापस एकदा आलो का इथून जेवूनच जाऊया आपण. आम्हाला आता भरपूर म्हणजे मुंबईला जायचा आमचा पाच पाच तासाचा प्रवास आहे, मग इथून जेवूनच जाऊया आपण.
Thank you.
वापस इकडे आलो तर नक्की आम्ही येऊ ना.
या या.
माझे जे व्हिडिओ बघतील ते पण इकडे एवढे एरियात आले तर तुमच्याकडे नक्की येतील.
Thank you.
इथे हॉटेलचं एकदा नाव सांगाल?
हॉटेल आर्यन.
हे कुठे आहे?
हे Kherdi M I D C.
Okay, तर चला भेटूया वापस, आम्ही नक्की येऊ इकडे.
Okay, thank you.
तर चला निघूया का? हा चला चल बाई, स्टोरी नंतर टाक, चल निघूया. हा हा तर चला आता सर्व सर्वजण आता इथून आपापल्या घरी जाणार. तर हे हे सर्व डोंबिवली डोंबिवली साईड जाणार आणि मी एकटा नेरळ साईड. तर वापस करूया आपण अं, कोकणचा दौरा.
नक्की.
नेक्स्ट टाइम करूया आपण आपण कोकणचा दौरा रत्नागिरीपर्यंत.
डायरेक्ट रत्नागिरी पर्यंत.
तर हा
नारेश्वर, नारेश्वर
डायरेक्ट
आता आपण अं, थोडा क- आज यावेळी आपण दोन दिवसाआधीच होतो फक्त, पुढच्या वेळी थोडा जास्त दिवस आणि जास्त फिरू.
नारेश्वरला जायचं ना, मी नाही जाऊ शकत, उद्या आहे. हा, चार पाच दिवस.
तर भेटूया अशा नवीन हा नवीन चेहरा कोण असेल?
पुढच्या वेळी एक नवीन चेहरा असेल आपल्यासोबत. हा, कोणतं आता नाही
कोणतरी नवीन.
अच्छा
रिव्हील करणार, पण भारी चेहरा आहे.
हा आणि भाई तू काय राग बिग मानू नको,
पण बट स्वाहा असा आहे. नाही रे बाबा, रागबिग आमच्यात सगळा
भाई नाराज आहे.
तुझा तू तू जरा नाराज झालाय.
चिडका आहे, चिडका पोरगा आहे, पण मनाने चांगला पोरगा आहे हा.
तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये वापस एकदा. आम्ही नक्की कोकणचा ब्लॉग, कोकणचे मतलब दौरा करणार वापस एकदा.
हा, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा लवकर.
तर भेटूया. हा, जे न्यू असेल ते चॅनल.
हा,
मित्राच्या चॅनलला, भावाच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
ह्याच्या ह्याच्या तोंडाकडे बघून तरी सबस्क्राईब करा. बघा ना,
बाय बाय.
बिचारा एकदम मासूम आहे.